शेवटी योजनांची माहितीच अगर मराठा समाजाच्या तरुणांपर्यंत अगर पोचली नाही तर नेमकं योजनांचा लाभ कसा मिळणार? जाहिरातींवर खर्च का केला जातो? जेणेकरून योजनांची माहिती शेवटच्या तळागाळातल्या तरुणांपर्यंत तरुणींपर्यंत पोचावं यासाठी असतो. म्हणून ह्या काही गोष्टी थोड्या सुप्रियाताईंनी थोड्या शिकून घेतल्या पाहिजे, अभ्यास करून घेतल्या पाहिजे आणि मगच अशा मागण्या केल्या पाहिजे असं माझं मत आहे. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या पंतप्रधानांनी अगर अशा पद्धतीचं अगर ध्यान राखण्याचं आणि मौन ठेवण्याचं अगर अगर त्या पद्धतीचं कृत्य केलं तर त्याचं स्वागतच करायला हवं. आमच्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात आणि जिथे आज आमचे पंतप्रधान ध्यान ठेवतायत तिथे समस्त हिंदू समाजाला एक संदेश देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. म्हणून मला नाही वाटत त्या गोष्टीचं कुठेही त्यांनी कोणीही टीका केली पाहिजे. हे थायलंडमध्ये बसून हां नाईट लाईफ साजरा करण्यापेक्षा तरी चांगलं आहे. थोडं चार जूनपर्यंत थांबा. सगळ्या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक निर्णय मोदीजींच्या तिसऱ्या टर्ममध्ये होतील असा माझा विश्वास आहे. ऐतिहासिक निर्णय आपल्या देशाला महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून आणि पहिल्या तीन क्रमांकामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून मोदी सरकार निश्चित पद्धतीने ऐतिहासिक निर्णय घेतील. म्हणून एवढं थांबलोय तर अजून चार जूनपर्यंत थांबण्याला काय हरकत नाही. ह्या सरकार ह्या जेवढ्या कंपन्या गेलेल्या आहेत त्या करोना काळात गेलेल्या आहेत, उद्धव ठाकरेच्या सरकारच्या काळात गेलेल्या आहेत, हे प्रामुख्याने तुम्हाला सांगतो. उद्धव ठाकरे लंडनमध्ये बसून अगर खोटी माहिती देत असेल ना तर परत त्याला लंडनवरून यायला द्यायचं का? याबद्दल Maharashtra ची जनता खरंच विचार करायला, कारण लंडनमध्ये बसून Maharashtra ची प्रतिमा कोण खराब करत असेल तर त्याला लंडनमध्येच पॅकअप करायला पाहिजे. ह्या सगळ्या कंपन्या आहेत, उद्धव ठाकरेंनी दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं की हे आत्ता गेलेले आहेत की करोना काळात गेलेले आहेत. म्हणून जेवढ्या कंपन्या परत गेल्या आहेत त्यांना परत आणण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.
उद्धव ठाकरे काही दिवसांचं स्टेटमेंट भ्रमित करत असतात, परंतु आजची वस्तुस्थिती
खोटारडा आहे उद्धव ठाकरे, ते सक्षम पद्धतीने आहे. एकदा चार जूनचा निकाल लागून दे, परत एकदा आमचं सरकार हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तयारीमध्ये बसलंय.
मनसेने आज
विजय वडेट्टीवारांच्या जिथे ते निवडून येतात ती जागा पण आमच्याच महायुतीचे लोकप्रतिनिधी निवडून येत आहेत. म्हणून विजय वडेट्टीवारांनी आता चार जून नंतर भाजपवासी होण्याची तयारी करावी.
दुष्काळात
ती अटळच आहे, फूट पडलेली आहे, फक्त बाहेर यायचं बाकी आहे. आणि कोण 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 बाहेर येणार हे निवडणुकीच्या काळात आम्हाला जे अदृश्य शक्तींनी मदत केली काँग्रेसच्या मधून ते तुम्हाला सगळे आमच्याबरोबर प्रवेश करताना चार जून नंतर दिसतील.
केंद्रीय निवडणूक
त्याच्यामध्ये वडेट्टीवारांचं नाव आहे असं मी ऐकतोय. हा, इस बार चारसो पार, हक से चारसो पार.
केंद्रीय निवडणूक आयोगाने.